आडगाव पोलीस स्टेशन हद्दीतील जत्रा हॉटेल परिसरातील स्वामी समर्थ नगर मीरा हाईट्स रस्त्यावर उभ्या असलेल्या महिलेची सोन्याची पोत दुचाकीवरून आलेल्या भामट्यांनी लांबवली. या महिलेला या भामट्यांचा संशयही आला होता. मात्र ती बेसावध रस्त्यावर उभी असताना दुचाकीवरून आलेल्या दोघा संशयितांपैकी एकाने फोनवर बोलण्याचा बहाणा करत बराच वेळ या महिलेच्या अवतीभवती चकरा मारल्या. महिला बेसावध उभी असल्याचं लक्षात येताच या भामट्याने गळ्यातील पोत खेचून दुचाकीवरून पसार झाला. हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून आडगाव पोलिसांकडून या सोनसाखळी चोरट्याचा शोध सुरू करण्यात आलाय. बिल्डिंगच्या खाली रस्त्यावर उभ्या असलेल्या महिलेची दुचाकीवरून आलेल्या दोन संशयितांनी सोन्याची पोत घेऊन पोबारा केलाय. Star twenty four fast न्यूजसाठी मोहन सहाणे, पंचवटी, नाशिक.